फोटो खाली.
जर कोणाला अडचण असेल तर लगेच आत्ताच ऍडजस्ट व्हायचं. Clap, go.
झालं सगळ्यांचं रेडी? बसा आता शांत. दिसायले सगळ्यांना सर? हा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिटरगाव या ठिकाणी आज वैज्ञानिक दृष्टिकोन या वैज्ञानिक दृष्टिकोनावर आधारित चमत्कार प्रबोधन कार्यक्रम आणि त्याचप्रमाणे अवघ्या काही दिवसामध्ये नागपंचमी आहे आणि या नागपंचमी सणाच्या निमित्तानं सर्प प्रबोधन सप्ताह तुमच्या शाळेपासून सुरुवात होत आहे. हा सप्ताह सुद्धा आपण या ठिकाणी घेणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या शाळेचे मुख्याध्यापक, या कार्यक्रमाचं आयोजन करण्यामध्ये ज्यांचा सगळ्यांचा महत्त्वाचा वाटा होता असे आमचे मित्र क्षीरसागर सर, कटके सर आणि या ठिकाणचे सर्व शिक्षक वृंद, बंधू भगिनी आणि उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, आज थोडासा आगळा वेगळा अशा प्रकारचा कार्यक्रम आहे आणि हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम केवळ ऐकणे एवढाच नाही, ऐकणे, बघणे आणि विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे देणे अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. आता अमंगल टळून मंगल घडावं यासाठी समाजामध्ये मांडलेली अशा प्रकारचे आमच्यासारख्या ढोंगी बुवा बाबाने जे मांडलेलं दुकान असते त्याला बुवाबाजी म्हणतात. बुवाबाजी ही दोन प्रकारची असते, एक चमत्काराची बुवाबाजी आणि दुसरी अध्यात्माची बुवाबाजी. आता या ठिकाणी आपण चमत्काराच्या बुवाबाजीबद्दल विशेष करून चर्चा करणार आहोत.
बघा, एखादा महाराज आपल्या गावामध्ये येतो, शाळेमध्ये येतो, काहीतरी चमत्कार करून दाखवतो, आपल्या डोळ्याच्या देखत चमत्कार करून दाखवतो, पण ते कसे झाले, का झाले हे आपल्याला कळत नाही. आणि अशा प्रकारच्या बुवा बाबा आम्हाला आपण चमत्कारी समजतो आणि त्यांच्या पायावर डोकं टेकवतो. एवढंच नाही तर त्यांना पैसे सुद्धा देत असतो. आता तुमच्यापैकी एक मुलगा आणि एक मुलगी उभं राहायचंय. हा, उभं राहतो मुलीपैकी,
पुढे पुढे येऊन घ्या ना.
मुलापैकी तू ये. हम्म, चल
जाय.
या इकडं, इथं थांब, तू इकडं थांब. काय नाव तुझं? ज्ञानेश्वर. तुझं कितवीला आहेस तू? सातवीलाच. बर, ज्ञानेश्वर आणि रेणुका इथं आलेले आहेत. आपली भेट झाली ह्याच्या अगोदर? नाही. आता तुमचं बोट असं समोर घ्यायचं दोघांनी, घ्या समोर, तुमच्या जिभेला लावा. कशी चव आहे? तिखट, आंबट, गोड, खारट? खारट आहे. बोट नाकात घातलं होतं काय? आता यांच्या हाताला कसलीच चव नाही. आता बघा, ओम. आता माझ्या हाताला धरायचंय. धर, तू धर माझ्या हाताला. मी जसं जसं ओम म्हणेन तसं तसं तुम्ही दोघांनी माझ्या बोटाला दाबायचंय, बरं का? तू पैलवान दिसतोस, मोडायचं नाही. ओम ओम.
साऊंडला
बघा, हा खारटच लागले, गोड लागले. म्हणजे बारामती शहरामध्ये एक बाबा होता, गुराखी बाबा, आणि त्याने उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शेतात जनावरं चारत होता आणि हे जनावरं चारत असताना एका झाडाखाली झोपला. भर दुपारची वेळ होती, बराच वेळ झोपला. त्याच्या डोक्यात लख्खकन असा प्रकाश गेला आणि पटकन तो जागा झाला. त्याला वाटलं आपल्या शरीरात काहीतरी शिरलंय आणि जवळ काठी होती, काठीला हात लावला, काठी गोड लागली. दगड होता, दगडाला हात लावला, दगड गोड लागला. पळत पळत घरला आला आणि त्याने बायकोला सांगितलं, पटकन एक ग्लास पाणी घेऊन ये.
आणि मग तुला एक आनंदाची बातमी सांगायची. तिला बी खुशी झाली, काय झालंय काय नाही नेमकं ऐकायला बघ चांगलं राहील म्हणून. आणि तिनं मग आत गेली, याला संशय आला, एवढं मी सांगायलो परंतु माझ्या हाताला आलेली गोडी जर निघून गेली तर काय करायचं. मग त्यानं चौकटीला हात लावला आणि चौकट चाटून बघितली, चौकटी गोड लागले. आणि अशा पद्धतीनं गुराखी असलेला एक बाबा बारामती परिसरामध्ये हजारो माणसांना हजारो रुपयाला त्याने फसवलं. जसं त्याच्या अंगात गोडी आली तशी आता मी तुम्हाला माझ्या अंगातही गोडी आलेली दाखवतो. आता बघा, आता हे काय आहे? घुंगरू आहे. बघा, नवी मुंबईच्या बाजूला असेल डोंबिवली शहरामध्ये एक बाबा होता. त्या बाबाचं नाव होतं झुरळे बाबा. माणूसच होता पण नाव झुरळे होतं. त्याची एक अशी खासियत होती की तो म्हणायचा, तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला स्वर्गातलं तिकीट बुक करून देतो. आणि मग लोक तिकडे जायचे.